रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
पुणे महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग सतराचे उमेदवार आनंद अलकुंटे यांच्या प्रचाराला वेग आला असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. घराघरात जाऊन थेट जनतेशी संवाद साधत विकास कामांचा आढावा घेत ते मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर ठोस भूमिका मांडत शब्दांपेक्षा कामावर भर देणारे नेतृत्व अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. प्रचारादरम्यान नागरिकांनी परिसरातील समस्या मांडल्या असून त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन आनंद अलकुंटे यांनी दिले. जनतेच्या विश्वासाला पात्र ठरणे हेच माझे ध्येय आहे. विकास कामे आणि पारदर्शक कारभारातून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न राहील, असे मत आनंद अलकुंटे यांनी व्यक्त केले. तरुण, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांकडूनही त्यांच्या प्रचाराला मोठा पाठिंबा मिळत असून अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी प्रचार फेऱ्या, बैठका आणि जनसंवाद कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. आगामी काळात प्रचार आणखी तीव्र होणार असल्याचे चित्र आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.